आम्ही बंधू चौघे जण, पाचवा हनुमंत आपलो, निचे जाणे भाका माझे.
प्रभू रामचंद्र भगवान की. सर्व सद्भक्तांना नम्रतेची विनंती आहे, फक्त नवच वव्या येतात तेवढ्या जशी बुद्धी तुमचा आशीर्वाद या नियमाप्रमाणे चल. प्रभू रामचंद्र हनुमानजीची करुणा भाकू लागलेली आहे. देवाने भक्ताची. आता देव आणि भक्त तुझा नाही विचार. आता हनुमानजी कोण होते हे बी सगळ्याला माहित आहे, राम कोण होते हे सगळ्याला माहित आहे. पण बोलीला वाल्मिक तैसेची करीन वरतोरी दाविन म्हणे नामा. हनुमानजीला प्रभू रामचंद्र म्हणतात की वाचलिया लक्ष्मण, दिव्य औषधी आणून लक्ष्मणाला जर वाचवलं तर राम, लक्ष्मण, भरत, शत्रुघ्न आणि पाचवा पाचव्यामध्ये सामील करू. पाचव्यामध्ये का होणार नाही? एकाच प्रसादाचे आहेत ना, मग ते कुठे जातील? एकाच प्रसादापासून पाच झाले. म्हणून याला थोडं पंचीकरण आहे, जसं जमल तसं सांगतो बरं का महाराज. <laughs> हा.
पाच मिळता एके ठाई रणयुद्धाचा पाड काही रावणाचे भये नाही ठाई ठाई निमेलो.
लक्ष्मण वाचला आणि आपण पाच एकत्र झालो. आता दुसरे पाच टाकले बघ, हे पाच एकत्र व्हायला पाहिजे. कठीण आहे बरं का हे पाच. मन, चित्त, बुद्धी, अहंकार, मानस या पाच जणांमध्येच अहंकार नावाचा रावण लढलेला आहे. आणि ही पाच जण एकत्र झाले रावण घाई ठाई मरे. पण हे पाच एकत्र होण्याकरता अगोदर मनाला, मन फार वडाळे बरं का, आणि ते ताब्यात येत नाही मन. मनाजी पाटील देह गावीचा, विश्वास धरू नका त्याचा, का घात करील नेमाचा पाडील फाशी. मी आलो रायाचा दोषीन होरा, ऐका दादानो. तुम्हाला यांचं भारूड भारूड नाताच आहे आणि ते सांगतात मन सांभाळावं लागेल. मन इतकं वडाळ आहे, मनाच्या मागे जर गेलं तर पहा त्या रावणा कैसे झाले.
संत सुद्धा विनंती करतात मनाला, वासनेचा संग नको धरू मना, पहा त्या रावणा कैसे झाले. इंद्रा पडली भग, चंद्र झाला काळा, नारद चुकला चाळा भजेनाचा. मोहिनीच्या संग सगळ्याला माहिती आहे, लांबवायचं बी नाही आपल्याला. मग मन ताब्यात घेण्याकरता एकच करावं लागल, ते म्हणजे तू मन मीची करी, वा माझे भजनी प्रेम धरी, सर्वत्र नमस्कारी मजे करते.
माझे भजनी सर्वत्र नमस्कार. मज
मन जर आवरायचं असलं तर नसता मन ना. आता कसं आहे बरं का, एखाद्याला आपण म्हणलं की माळ घालता का आता, बरोबर बरंच झालंय, मला आता टाकतो व्यवसाय केला ना, इथून पुढं मन ताब्यात, म्हणजे मन ताब्यात येतच नाही. हा, अर्जुनाला सुद्धा, आता लांबीत अर्जुनाला सुद्धा विचारलं भगवंताला की मनाला काय करावं लागल, मनाला तेच करावं लागल, मन भगवंतामध्ये विलीन करावं लागल, तेव्हा रावण मी मरण. आता मन, बुद्धी, चित्त, अहंकार, मानस एकत्र झाली, राजा रावण. अहंकार गेला की रावणच गेला. ऐका का? चला.
हे नवल सांगू काय, पाच एक झाले ओ पाये, साधोसे के महाकाले सदा मी सांगेन.
नागबाबांना आता दुसरे पाच एकत्र केले. आता ही बाजूला काय, दुसरे पाच पृथ्वी, आप, तेज, गगन, वायू, पाच एकत्र झाले. महत् कार्य. अहो आपलं सुद्धा कार्य महत् झालंय. देवाच्या बापाला जन्म मिळाला नाही. स्वर्गीचे अमर
इच्छिताती देवा
आणि मृत्युलोकी व्हावा.
जन्म आम्हा.
नाशिकच्या ठिकाणी प्रभू रामचंद्र आई सीता देवी सहज सकाळी सकाळी बसली होती आणि 5 5 25 मुंगळ्याची रांग चालली होती आणि एका मुंगळ्यावर दुसरा मुंगळा बसला होता. बरं का महाराज, रामचंद्र हसले. आई सीता देवीनं बघितलं, म्हणजे प्रभू हसण्याचं कारण. आता प्रभू म्हणले कुठं बायला डोकं लावा इतकं बारीक कुठं राहते, बाई साधी होती होय. बाई साधी होती का? म्हणजे प्रभू विनाकारण माणसं हसत नसतात आणि जे विनाकारण हसतात ते शहाणे बरोबर का? विनाकारण हसलं म्हणले ना, रामाला सांगावं लागलं, जवळ बोलून घेतलं सीतेला, सांगितलं हे 5 25 मुंगळ्याची रांग आहे. म्हणले हो, माग एका मुंगळ्यावर दुसरा मुंगळा बसलाय, मग याच्यात काय नवल आहे? म्हणले नवलच आहे सीते, हा पुरंदर नावाचा इंद्र आहे, त्याला इच्छा केली की मृत्यू लोकांमध्ये जन्म व्हावा, पण मानवाचा मिळाला नाही, मुंगळ्याचा मिळाला. त्याचा अहंकार ऐरावतावर बसण्याचा, मुंगळ्यावर बसला.
तुम्हा मला मिळालाय ते कळालाय का हो? हा, ज्याला मिळाला नाही त्याला मानव देह कळाला आणि ज्याला मिळाला त्याला अजिबात कळाला. म्हणून महत्कार्य म्हणतात त्याला, महत्कार्य. याच देहानं नरकाला जाता येतं, जनसंख्येचं नाही. आणि याच देहानं वैकुंठाला. दुर्लभ मनुष्य देह देही नाम क्षणभंगुराः तत्रापि दुर्लभ मान्य वैकुंठ प्रिय दर्शनम. इतका महत्वाचा आहे बरं का. आणि आपण महत्वाचे म्हणून तिथं आलो, कृतार्थ झालो सज्जन. हा.
होता पाचाचा एका मेळा, पाचा भूताचा गोळाय, पाचा इंद्रियाचा पाळो, एक हेळा भस्म होय.
ऐका, आता 3 पॉईंट टाकले ते एकाच वारीमध्ये नाथ बाबांना. आता दुसरे तर हे होता पाचाचा मेळा. कोण पाचाचा? पाच कर्म इंद्रिय आणि पाच ज्ञानेंद्रिय. गेली गेली माझे वाचे गोड नाम विठोबाचे, तुम्ही ऐका रे कान माझ्या विठोबाचे गुण. किंवा दिले इंद्रिय हात पाय कान डोळे मुख बोलावया वचन तेने जोडसी नारायण. ह्याच्याकरता. आणि ही पाच, या पाच भगवंताला विलीन झाली की पाचा इंद्रियाचा पालन एक वेळा बसतो. आता पृथ्वी, आप, तेज, गगन, वायू याचे गुण कोणते? शब्द, स्पर्श, रस, रूप, गंध. आता प्रत्येक विषयामध्ये एक एक गेला. शब्द विषयामध्ये हरिण गेला, स्पर्श विषयामध्ये हत्ती गेला, रस विषयामध्ये मासा गेला, दीपक पतंग गेला, पतंगा दीपा अलिंगन वा देवी विषया विचरण आत्मघाता.
तेच त्याचा च्युत मरण.
ते पाच जण पाच विषयामध्ये गेले, पण ते पाचही विषय मानवाकडे. म्हणून विषय विषयाचा परिपाडू वा गोड परमार्थ लागे, कडू विषय तू गोडू जीवासी झाला.
गोड परमार्थ लागे.
हा.
हे पाचा विषयांची विषय स्थिती एक निमिषाचे भस्म होती, विशेष होवीची शक्ती जर पाचही मिळती एकत्र.
वा वा वा. पण हे विषय एका क्षणामध्ये नष्ट होता. पण केव्हा सगळे इंद्रिय भगवंताला लागल्याबरोबर वमनते मनी वैसले. उलटी कोणी सेवन करतो का? वमनते मनी बैसले म्हणजे एकत्र झाले की विसर पडला. कशाचा? शब्द, स्पर्श, रस, रूप, गंध हे सगळंच व्यवहार भगवंताशी एकरूप झाले. जात्या वर्गामध्ये सांगतो बरं का, तुम्ही म्हणता हे सोडून द्यायला लागले काय, मला येतंय तितकं.
हा.
इतका विचाराती जाणते सामे येती पंच
वा वा वा.
चरण सांडवणी आपण निश्चल जाणे स्वयं.
ज्या वेळेस भक्ताची अवस्था अशी होईल की भगवंताशी एकरूप होईल, त्यावेळेस दुसरे 10 जण आहेत. पंचप्राण आणि उपपंचप्राण, प्राण, व्यान, उदान, अपान, समान, पंचप्राण. उपपंचप्राण नाग, कुर्म, क्रंकल, देवदत्त, धनंजय. हे काय करते? ही पाच आहेत ना, ते उपाधी करते. शिंक जांभळी खोकला आणि इतुका वेळ वाया गेला. एक शिंक आणतो, एक जांभळी आणतो, एक खोकला आणतो, एक ढेकर आणतो, एक गुचकी देतोय. उपाधी करता. आणि हे जे पंचप्राण ज्या वेळेस एकत्र येतात त्यावेळेस भगवंताची प्राप्ती. आता शक्तीमध्ये सांगता येत नाही प्राण कुठं असतो, व्यान कुठं असतो, समान कुठं असतो, सांगता येत नाही. पण पहिला सांगतो, ओम हा शब्द जर उच्चारला, बेंबीच्या जागेवर चलबिचल झाली की तिथं प्राण असतो. प्राण, व्यान, उदान, अपान, समान. हा.
एक आवडलिया चौघास वय पाचाची एक मुस होय, अहंकार चित्त बुद्धी मानस होय, सहज समरस स्वयंवती.
वा. नाथ बाबा म्हणतात फक्त एकच आवरायचा आहे, सब छोडना नकटा नकटा पकडना. कोण? त्याचं नाव सोडून दिलं नाथ बाबा. एक आवरला चौघास होय पाचाची एक मूस. अहंकार, चित्त, बुद्धी, मानस, सहज समरस. ह्याच्यामध्ये मन आलंय का? त्याला आवरायचं सांगितलं. मनाला आवरलं ना, समजा मन नावाचं इंजिन पंढरपूरला गेलं की पाठीमागे चार डबे मनानं जावं लागेल का नाही? तर कुठं जाऊ? हा, मनाच्या मागही अहंकार, चित्त, बुद्धी, मानस आणि मन. रावण सुद्धा भगवंताकडे जर पळाला तर रावण उरलाच कुठं? नाही ना. घाई ठाई निमे. कोण सांगतंय? प्रभू रामचंद्र हनुमानजीला आणि सगळ्या समाजाला सांगतोय. हा,
पाचाची एका पता कळी काळाचे हालो लाटा काय सकाळ नियत ब्रह्मसायुज्यता.
वा. अरे हे पाच एकत्र झाले, मन, चित्त, बुद्धी, अहंकार, मानस, पाच एकत्र झाले, द्यायची नाही कुणाचा गरज नाही. कली काळात ते हनू लाता किंवा ज्याची वर्णिता पवाडे, कली काळ पाया पडे तो हा पंढरीचा राणा. पुसा 6 4 18 जण.
किंवा काळ गुलाम सलाम करी तुकिया घरी, किंवा यमधर्म सांगे दूता तुम्हा तेथे नाही सत्ता, जेथे चाले रामकथा सदा घोष नामाचा, नका जाऊ तया गावा, नामधारकाच्या शिवा सुदर्शने यावा घंटी फिरे. केवढा अधिकार दिला हो. पण हे पाच एकत्र झाले पाहिजे, नकटा पकडला पाहिजे बघा बरं का. काय नकटा म्हणजे मन. मन कुठं काही जाऊ देऊ नका. मन जर गेला तर मनोमार्गी गेला आणि हरिपाठी स्थिरावला. प्रभू रामचंद्र भगवान
की जय. जिनोने जीव शिव पदवी स्वस्वरूप स्वयं पूर्ण ब्रह्मत्व तसवे दिले पंचायत भावी पदाशी.
आता नाथ बाबांना शेवटच्या ओळीमध्ये थोडा पसारा लागला, लक्ष देऊ नका. पहिले कोठीच नव्हते काही, चंद्र सूर्या तारा नाही, अवघे शून्यच होते पायी कानोबा तेरे तेरे. पहिला शून्य, रेग ओढली, भगवान झोपीत, भगवान झोपीत, झोपेतून उठल्यानंतर इच्छा झाली आपण काहीतरी तयार करावं. आपलं सुद्धा तसंच आहे, झोपेतून उठलं की आज काय काम करायचे, इच्छा झाली तीच इच्छाशक्ती, तिला प्रकृती, ह्याला पुरुष म्हणतात. आता ही प्रकृती सगुण आहे आणि पुरुष निर्गुण आहे. आली कोलाटीन खेळाया सगुण गुण माया. प्रकृती म्हणजे महाराज शरीर, हे भगवंताच्या अगोदर आहे ती, म्हणून तिला आदिमाया म्हणतात. नवरा अगोदर का बायको अगोदर? अगोदर बायको पुन्हा नवरा. आला गळे निर्गुणचा कोलाटी, दिसत नाही. आला गळे निर्गुणचा कोलाटी, सोहम शब्द डोलक पिटी, चैतन्याची करुणी दृष्टी, चला पाहू त्याला, आली कोलाटीन खेळाय. निर्गुण आत्मा दिसत नाही. विषय काय आपलं आत्म्याचं आणि भगवंताचं एक रूप हे आपल्याला बनवायचे बर का. 7 5 3 दशकांचा मेळा, एक तत्वी कळा दावी. 25 तत्व एकत्र केले, त्याचा चिखल केला, दोन शरीर निर्माण केले, एक हिरण्य गर्भ आणि दुसरा विराट गर्भ. एका जीव घातला, एका शिव घातला. शिव हा शिवरूप झाला, पण जीव अज्ञानानं पुनरपी जननम पुनरपी मरणम पुनरपी जननी जठरी शयनम, पुन्हा पुन्हा. पण कुणापासून झाले? ते एकापासून झाले. ज्याला आत्म्याचं स्वरूप कळालं त्याला देवाचं स्वरूप कळालं. देवाचं स्वरूप आणि आत्म्याचं स्वरूप एक आहे, म्हणून दिसत नाही. रंग नाही, रूप नाही, नाही वर्ण छाया, निर्गुण निराकार तोच प्रभू राया.
म्हणून एक ठिकाणी माऊलीने वर्णन केलं बघ, जास्त लांबीत नाही. का रे महारा मगर मस्ता, द्वैत आणि अद्वैत. का हो ब्राह्मण बुवा भलतेच बोलता? यांनी सांगितलं, सांग तुझ्या बापाचे भय काय? यांनी सांगितलं, तुमचे आणि आमचे एक मायबाप एकच आहे. ब्राह्मणाने सांगितलं, एक असे बोलू नको. याला सांगितलं, अरे अवघा निर्गुणापासून झालो. आत्मा निर्गुणापासून, देव निर्गुणापासून. निर्गुण तुला काय ठावे, आत्मस्वरूप शोधून पाहावे. आत्मस्वरूप आम्हाशी कळे ना. अरे मग नाही तरी संताशी शरण जाणार. संताशी शरण गेल्यावर देवाचं आणि आत्म्याचं कळतच नाही. म्हणून ज्याला आत्मा कळाला त्याला देव कळाला. एकीकरण जिनोनी जीव शिव पदवी, जीव आणि शिव दोघाची पदवी ज्यानं कळाली तो विजयी झाला, तो मुक्त झाला, तो मोक्षाला, त्याला मोहच नसता. मोक्ष म्हणजे काय हो? मोक्ष मोहाचा क्षय झाला, मोह अधिक क्षय, त्याचं नाव मोक्ष. ज्याचा मोहाचा क्षय झाला तो मोक्षाला गेला. कसली चिंता करायची नाही. हा.
या लागी का कपिनंदना शीघ्र करोनी प्रयाण, वाचवी बंधू लक्ष्मण बलु बहु प्रतारण काय बोलू.
त्याच्याकरता हनुमानजी आपला अवतारच त्याच्याकरता ऋण फेडावा या अवतार केला. नाविनाशी आला. प्रभूच्या मागे सुद्धा ऋण होता, तर ऋण सांगायला आपल्याला वेळ नाही. महादेव बाबा हनुमानजी का झाले? हे माकडाचं रूप ऋण होतं त्यांच्या पाठीमाग, म्हणून हनुमानजी झाले. कुणाचा शाप? वृंदेचा शाप. बरं का महाराज, क्षमा करा, इतकं सगळं सांगत नाही, कारण आपल्याला जलद चलायचंय, जलद. हा.
आयसे श्रीरामाचे उत्तर तैसे व्युत्पत्ती समग्र होय, ऐको ज्ञान दे कपिंद्र होय, काय उत्तर बोलत.
मला सांगा, आपल्याला एखाद्या मुकदमाकडून जास्त उचल पाहिजे असलीच तर त्याच्या अगोदर स्तुती करावं लागते. पुन्हा माघारी देणं होत नाही तर ना देणं होत. पण स्तुती केलं की कायच पाहिजे, तुला काय पाहिजे. तसं हनुमानजीची स्तुती केल्यानंतर हनुमानजी काय म्हणतात? अहो काय म्हणतात ते ऐका पुढं.
जवळ डोली यासिका जेथे पालती केली ही लंका है, भेदना लाविला दशे मुखा तो हनुमान देखा है सरसवला.
लंका कोणती जाळली? उत्कृष्ट साधुने शिळा सेतू बांधोनी आणि लिंग देह लंकापुरी विध्वंसुनी, काम क्रोधादी राक्षस मर्दोनी आणि देह अहम भावे. आणि आतापर्यंत काय सांगितलं? अहंकार म्हणजे रावण हेच सांगितलं मी का दुसरं सांगितलं? हा, म्हणून अहंकार जर गेला ना, आपणच विश्व झाला. आणि भेदभाव सहज, भेदभाव म्हणजे रावण. आज बी रावण मेलेला नाही.
आता आपण रामायणामध्ये, पण आपण दुसऱ्याचा तो म्हणजे महाराज तशी झटकत हेच बघायचं नाही. कुठे गेला का महाराज? तेवढा अहंकारण रावण गेला की झाले रामराज्य कायम नियमाचे. धरणी धरी पीक गाई ओळल्या म्हैशी. त्याला काय करावं लागल? राम वेळोवेळा मी गाऊ ओवी दलिता कांडिता जेविता गे.
गाऊ सेविता की बघ
आणि अशी अवस्था झाली मग स्वप्नीही दुःख.
कोणी न देखती डोळा.
हा नामाचा गजर भय सुटले कळी काळा. म्हणून आज रामनवमी म्हणून ह्या अभंग घेतला. चला पुढे पुकार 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 दुसरी. हा
हनुमान साठ पटा जीवी सुरदुदुंबी त्राटिल्या देवी पुष्पवृष्टी केली अवघे निज वैभवी कविता.
हा अहो हनुमानजी उड्डाण करून निघाले. पहा कुणाला कशाचं कुणाला कशाचं, म्हणून त्याला 33 कोटी देवानं पुष्पवृष्टी केली का? लवकर हनुमानजी जाईल, लक्ष्मणला सावध करेल, रावणाला मारतील, आमची बंद वाढील, दुसरं काही कारण नाही. आणि कठीण आहे. आता माग ववी चुकली म्हणून तसं नाही बरं का. 3 लक्ष 10 शते 10 योजने अधिक तिथे.
10 योजने येता जाता द्विगुणिते.
आता हे थोडं ऐका बरं का. 3 लक्ष म्हणजे काय? कायिक, वाचिक, मानसिक हे तिन्ही लक्ष भगवंताकडे लावा. 10 शते 5 कर्मेंद्रिय, 5 ज्ञानेंद्रिय, ही 10 भगवंताशी लावा. 10 अधिक ते पंचप्राण 10 आहे, हे भगवंताला लावा. जाताना ही लावा. म्हणून तर जाताना तो म्हणला आठवीन पाय हा माझा नवस, रात्र आणि दिवस.
हा माझा रात्र
जाताना कुठं जन्माला जाताना, येताना आम्ही जातो आमच्या गावा, म्हणजे येताना राम राम म्हणा, जाताना राम राम म्हणा.
आमचा राम राम.
म्हणजे दिव्य औषधी. कोणती दिव्य औषधी? ब्रह्मरस घेई काळा तेने पिढा वारेल.
अवघे पिढा निवारे.
तो ब्रह्मरस, ही ब्रह्मरस आहे. अहो वलीनं जर आणली, इतका पराक्रम करून आणली, पण वलीनं सावध झाला का लक्ष्मण? रामाचं चरण तीर्थ त्याला ब्रह्मरस म्हणतात. ते कसा सेवन करायचा? लावणी मृदंग
श्रुती काळ घोष
सेवू ब्रह्मरस.
आवडी
हे ब्रह्मरस पुन्हा तयार केला. सहज ब्रह्मरसाचे पारणे.
अर्जुना लागी केले तारणे.
वा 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 बरं काय माहिती
किती अवसरी पाहुणे पातलो आम्ही.
पातळ आहे पाहुण्याचे. तर आपण जेवायला जर पाहुण्याला केलं तर घरातल्या सगळ्यांना मिळतंय. तसं अर्जुना करता जेवण केलेलं तुम्हा मला स्वर्ग मृत्यू आणि पाताळ तिन्ही तालामध्ये मिळतंय, त्याला ब्रह्मरस म्हणतात. हा
सत्वर जावणी कशी पती औषधी आणले निश्चिती स्वामीचा उठविले मारुती उदय गमती येत.
सूर्य उगवण्याच्या अगोदर हनुमानजी आता जातील आणि बली घेऊन येतील. भरवसा आहे सगळ्याला आणि निश्चित आमचं बंध मोचन होईल. हो, अवतारच प्रभूचा आहे. कशा करता त्याच्या दस सहस्रावरी अयोध्ये राज्य करील अयोध्येपुरी, त्याची भार्या रावण वैरी दंडकारण्यात हरील. हे ठरलेलं आहे. 10,000 वर्ष प्रभून राज्य केलं केवळ 33 कोटी देवबंधनामध्ये आणि राजा रावणाचा पूर्ण कुळाचा उद्धार करण्याकरता. नाम चांगले चांगले माझे कंठी राहू भले, कपी कुळ उद्धरिले आणि मुक्त केले.
राक्षस.
मुक्त आणि उद्धार एकच आहे बरं का. म्हणून भलती या जाती जन्मावे, मज भजेचे का विरोधावे, भक्त किंवा वैरी व्हावे.
माझी याची.
वा, धन्य धन्य महाराज.
लक्ष्मण उठली दान श्रीराम स्वये आपण निमिषाच्या वदिले रावण राज्य विभीषण स्थापिले.
अरे लक्ष्मणच का उठवायचा? लक्ष आणि मन. जो रामरूप झाला तो लक्ष्मण, जो भक्तीशी रत झाला तो भरत, ज्यानं सहा शत्रू नाहीसे केले, काम, क्रोध, मद, मत्सर, दंभ, अहंकार, शत्रू घ्न. हे नावावरून आहे आणि कर्तव्यावरूनच आहे. म्हणून लक्ष्मणाला उठविलं तरच रावण मरते. लक्ष आणि मन एक झाला की अहंकार गेला, आणि अहंकार गेला की रावण, आणि रावण गेला की 33 कोटी देव. आता बघा, 33 कोटी नाही बरं का, 33 कोट आहे. 11 स्वर्गामध्ये, 11 पृथ्वीमध्ये आणि 11 पाताळामध्ये. कोट म्हणजे रक्षक, त्याला 33 कोट म्हणतात. आता 33 कोटी करून टाकले. आता त्याची नाव सांगा बरं. नाही तसंच तितके. आणि नवग्रह, अष्टवसू, 11 आदित्य इतकेच आहेत ना, म्हणून 33च आहेत, जास्त नाहीतच. हा.
फिटेल सकळाची साखळी, सुटेल देवाची बांधवडी, आगवणी अमर कोळी, स्वर्गी गुढी उभारीते.
अहो, 33 कोटी देवाची बांधवडी सुटली, स्वर्गामध्ये गुढी. स्वर्ग मृत नित्य ऐकता रामायण, पूर्वज उद्धरती जाण, पूर्वजाचे नवल कोण उद्धरण त्रिजगती. म्हणून तिन्ही ताळामध्ये राम नाम की छडी येतो तिन्ही लोक मी बळी. हा.
वाचक मनीषा केकान, सूचक भागवत हुंडे.
प्रभू रामचंद्र भगवान की जय.